नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यात मिळणाऱ्या पगारासोबत दिले जाणार हे मोठे आर्थिक लाभ. काय आहे पाहू हे दोन आर्थिक लाभ. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नुकताच काही दिवसापूर्वी फडणवीस सरकारकडून एक मोठी भेट मिळाली. शासनाच्या वित्त विभागाने 11 ऑगस्ट 2025 रोजी एक GR काढला. या GRमध्ये असे स्पष्ट करण्यात आले आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्ता दरात 1 जानेवारी 2025 पासून सुधारणा करण्याबाबतचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. सदर शासन निर्णयात असे आदेश देण्यात आले आहेत की दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 53 वरून 55% करण्यात यावा. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% करण्यात आलाय. महत्त्वाची बाब अशी की सदर महागाई भत्ता वाढ जानेवारी ते जुलै या कालावधीमधील थकबाकीसह माहे ऑक्टोबर 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावा असे स्पष्ट करण्यात आले आहे. राज्य कर्मचाऱ्यांसमवेत पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला आहे. पेन्शनधारकांना महागाई भत्ता देखील 55% करण्यात आला आहे आणि त्यांनाही जानेवारी महिन्यापासून ही वाढ लागू राहणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा GR आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा GR एका दिवशी जारी केला. ऑगस्ट महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ देण्याचे ही GRमध्ये नमूद आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना सप्टेंबर महिन्यात जो पगार मिळेल त्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लागू करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लागू झाली आहे. म्हणजेच महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढणार असा अंदाज आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला की राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.